श्री स्वामी समर्थ. काही वृद्ध भगिनींना मला सांगायचं आहे की आत्ता पाचोऱ्यात एक घटना घडली दोन तीन दिवसापूर्वी. त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवते आहे. ज्या वेळेला आपल्या घरातलं वातावरण आपल्यासाठी योग्य नसतं, मग ते छळवादी अस वातावरण असो, छळवाद करणारा पती असो, मुलं असो, सुना असो किंवा सासू असो, सासरे असो, कोणीही असो, तर त्यावेळेला आपल्याजवळ पर्याय पुष्कळ असतात ना. पर्याय म्हणजे जर सून आहे तर तिने चार दिवस माहेरी जावं. सासू आहे तर सासूचं कदाचित सासूचं वय होईपर्यंत तिला माहेर नसतं, तिच्या माहेरचे लोक कदाचित असतात नसतात, ती गोष्ट वेगळी. परंतु मठ आहे, मंदिर आहे आणि पुष्कळ अशा काही गोष्टी आहेत की आपण किंवा एक वेगळा रूम घेऊन पण आपण राहू शकतो. वृद्धापकाळामध्ये तर नवरा बायको, पतीपत्नी वेगळा रूम करून राहू शकतात. जेथे मुलांचा सुनांचा छळवाद असेल तर सूनमूल छळतायत अशा वेळेला दोघं पतीपत्नींनी किंवा समजा पती आहे पत्नी नाही आहे, पत्नी आहे पती नाही आहे आणि एकटंच एकटेच आहेत, कपलमधून तुम्ही एकटेच आहात, तर अशा वेळेला मठ आणि मंदिराची आपल्याला उपयोग करून घेता येतो ना. मठ मंदिराचा तिथे जाऊन आपल्याला राहता येतं, आपलं छान जीवन आपल्याला तिथे जगता येतं. त्यासाठी आत्महत्या हाच एक पर्याय आहे का? नाही भगिनींनो, आत्महत्या हा पर्याय नाही. तर त्यासाठी आपण बाहेर जाऊन परमेश्वराचं ध्यान करून किंवा जनसेवा करून, समाजसेवा करून, जर आपण वृद्ध आहात, आपल्याकडून काही होत नाही, तर मठमंदिराचा आधार घेऊन आपण राहू शकतो, न की आपण आत्महत्या करावी. भगिनींनो, माझ्या बोलण्याचा नीट विचार करा आणि यापुढे कुणीही असं पाऊल उचलू नका. श्री स्वामी समर्थ.